चिंचवडमध्ये 600 साधकांनी घेतले योगाचे धडे, योगदिन उत्साहात साजरा. क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती, पवना ग्रुप आणि सोहम योग साधना यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित योग कार्यक्रमात 600 नागरिकांनी सहभाग घेतला. एकाच वेळी 600 साधकांनी योगाचे धडे घेतले. योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चिंचवड पवनानगर येथील काशीधाम मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे अध्यक्ष पद्मश्री गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते झाले. भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, स्मारक समितीचे कोषाध्यक्ष रवी नामदे, माजी नगरसेविका अश्विनी चिंचवडे, भाजप कार्यकारिणी सदस्य महेश कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. शारीरिक आणि मानसिक लाभ मिळून शरीर अधिक लवचिक होण्यासाठी योगाचा फायदा होतो. शरीर निरोगी बळकट ठेवण्यासाठी योगाचे महत्त्व असून योगा अभ्यास केल्याने प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत मिळते. मधुमेहासारख्या रोगासाठीही योग फायदेशीर ठरते. ध्यानधारणा केल्याने मानसिक त्रासापासून सुटका मिळते आणि मन अधिक शांत होते, चिडचिड होत नाही. त्यामुळे दररोज योगा केला पाहिजे, असे पद्मश्री गिरीश प्रभुणे म्हणाले. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.